नमस्कार, हा ब्लॉग कालचा कंटिन्यू आहे. जे काही पाहिजे होतं ते सगळं खरेदी करून घेतले. कडेला किती छान शिवाजी महाराजांचा पुतळा पण ठेवलेले. मग तिथून आम्ही कनेरी मठला आले. तिथून जवळपास 15-20 किलोमीटर इतकंच आहे. जगद्गुरू श्री काडसिद्धेश्वर स्वामींचा स्टॅच्यू आहे. या मठाचे 48वे मठाधिपती. तिकडे बघण्यासारखे खूप छान केलेले आहे. आतमध्ये स्वामीजींचा मूर्ती आहे. तिथं एक सुई पडली तर पण आवाज येते, इतकं शांत असतो. 5 मिनटं जाऊन बसून आले की मन शांत होतो. इतके छान मूर्ती तयार केले आहेत की जणू ते मूर्ती नाही, रिअलच आहे असं वाटतं. आतमध्ये जाऊन फिरून यायला बरंच काही आहे, तर टाईम कमी असल्यामुळे आत गेले नाही. संध्याकाळची भूक लागलेली म्हणून तिथंच नाश्ता मिळत होता. तर भजी, वडापाव, मिसळ छान होता, टेस्टी होता. तिथून नाश्ता करून सोडलो आणि येताना घरी जायला लेट होते म्हणून दारेत जेवण करूनच निघालो. तर घरी यायला 10:30 ते 11 वाजले होते.